कुबेर पार्कचं ओपनिंग झालंय, काय प्रतिसाद आहे लोकांचा?
प्रतिसाद खूप चांगला आहे सर, कारण हा जय कुबेर पार्क आमचा 3.5 एकरमधला प्रोजेक्ट आहे. तिथे रेसिडेन्स सगळे प्लॉट टाकलेले आहे. तिथं आता 6 रो हाऊसचं काम सुद्धा चालू होतं आणि शहरापासून खूप जवळ आहे, 6 किलोमीटरवर आहे प्रोझोनपासून म्हणा किंवा केंब्रिज चौकापासून अजून जवळ आहे. आणि हा सगळा एरिया आता सगळा डेव्हलपमेंट चालू आहे. खाटूश्यामजीचं मंदिर आहे, पण इकडनं पिसादेवी आहे आणि पाण्याची पूर्ण सोय आहे, ग्रामपंचायतचं पाणी आहे.
किती प्लॉट्स आहेत सर आता?
सगळे हे 100 प्लॉट आहेत.
किती झाले आता?
30% आमचा आज सेल झालेला आहे. चांगला प्रतिसाद आहे.
एक दिवसात का?
एका दिवसात नाही, लेआउटचं काम, रस्त्याचं काम चालू असताना लोकांनी येऊन सांगून गेले की तुमचं जेव्हा कंप्लीट होईल आम्हाला सगळं दाखवा आणि notice road, light, drainage light, street light आणि त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला दाखवतो. आज बऱ्याच लोकांनी सगळ्यांनी येस म्हणून पुढची वाटचाल चालू झालेली आहे.
तर बऱ्याच प्रॉपर्टीज आहेत सर, आता तुम्ही काय असं वैशिष्ट्य ठेवलं म्हणजे लोकांसाठी की बुवा?
काहीच नाही, मी थोडं माझ्या लेआउटमध्ये 12 मीटरचे रोड आणि 9 मीटरचे रोड टाकले, जेणेकरून भविष्यामध्ये गाड्या घोड्या खूप वाढतात, पार्किंगला जागा, यायला जायला 2 गाड्या पास झाल्या पाहिजे. साईडला आपण इलेक्ट्रिक लाईन अंडरग्राऊंड घेतलेली आहे, ड्रेनेज लाईन अंडरग्राऊंड घेतलेली आहे, रस्ते मोठे ठेवलेले आहे, सुशोभीकरण केलेलं आहे, पूर्ण one compound one gate entry केलेलं आहे. भविष्यात माझ्या याच्या पाठीमागे पण सुद्धा 5.5 एकर जमीन आहे, त्याच्यामध्ये मी, आमचे पार्टनर गायके साहेब आहे, जाधव सर आहे, आम्ही आहे, सगळा ग्रुप आमचा पाठीमागे सुद्धा काम लवकरात लवकर चालू करणार आहे.
अब तक के कितने प्रोजेक्ट किए सर आप?
अभी ये हमारा जो है तो 8-10वां प्रोजेक्ट है. इसके पहले हमने कुंभेफळ में किया है, हीरापुर में किए है, इंडस्ट्रियल प्लॉटिंग भी किया है काफ़ी जगह पे.
पहले का कैसा रिस्पॉन्स रहा ग्राहकों का?
ग्राहकों का रिस्पांस अच्छा है. ये शहर से थोड़ा नज़दीक होने से यहाँ ज़्यादा जल्दी बिक जाता है माल, और जो शहर से थोड़ा दूर हो जाता है वहाँ थोड़ा बेचने के लिए दिक्कत होती है, वहाँ रेट भी ज़मीनों के कम रहते हैं. ये अभी डेवलपमेंट जोन आ गया है, इसकी वजह से यहाँ ज़मीनों के रेट भी बहुत है, प्लॉट्स के रेट भी बहुत ज़्यादा है.
ड्रेनेज, पानी, बिजली की सुविधा का है?
सब यहाँ पे सब ऑल है. ग्राम पंचायत है, गोपालपुर ग्राम पंचायत बहुत अच्छा गांव है, सब लोग सपोर्टेबल है, किसी की तकलीफ नहीं है, पानी है, लाइट्स है,
या प्लॉटमध्ये सर समजा जे लहान मुलं असतील, म्हातारे लोक असतील, यांच्यानुसार काय सुविधा क्या केल्या आहे?
सर, आता प्राधिकरणानुसार, सिडकोनुसार गार्डन म्हणजे ओपन स्पेस ज्याला म्हणतात तो पण आपण डेव्हलप केलेला आहे. नॅचरली इथं आंब्याचे झाडं होते, ते झाडंसुद्धा आहे, बेंच लावलेले आहे, पोरांसाठी खेळणे लावणार आहेत, या सगळ्या ॲम्युनिटी देणार सर.
मग लोकांना काय EMIची सुविधा ठेवलेली आहे, कसं काय आहे?
हो, याच्यामध्ये बँक लोन पण होतं आहे. बँकेचं 2-3 लोन झालेलं आहे, पण बँकेचं असं म्हणणं असतं की प्लॉट घ्यायला थोडं कमी लोन होतं, रेट ऑफ इंटरेस्ट जास्त असतो आणि घर बांधायसाठी रेट ऑफ इंटरेस्ट कमी असतो आणि लोन पण चांगलं.
ज्यांना घ्यायचं असेल ते?
हो, ती पण बँकेची लोन सुविधा आमच्याकडं आहे. बँकेला सुद्धा इथं SBI झालं, ॲक्सिस झालं, HDFC तिघंजणं बसलेले आहे. पूर्ण प्रोजेक्ट हा त्यांच्याकडे सगळा दिलेला आहे आम्ही बँकेत.
आपल्या जिल्ह्यातील लोकांना काय आवाहन करणार आहे की बाबा आपल्या प्लॉटिंगबद्दल जे?
राहिलेले आहे?
राहिलेल्यांना काय आम्ही ॲड करतो आहे, येणाऱ्याला सगळं दाखवतो आहे. आमचं काय सगळ्यांपेक्षा चांगलं आहे, शहरापासून जवळ आहे, जे तुम्हाला पहिले सांगितलं तेच आम्ही सगळं त्यांना सांगत असतो.
काय या व्हिजिट करा.
हो, व्हिजिट करा. आमची काही सेल्सची टीम आहे, ते फोन लावत असतात, हे पेपर ॲड चालू आहे, फेसबुक आहे, रील्स आहे, जेणेकरून लोकांना माहिती होतं. आणि इकडच्या एरियाला जसं फुलंब्री झालं, इकडचा हा कस्टमर क्राऊड आहे तो आम्हाला मिळतो. जनरली क्राऊड कसा आहे की बिडकीन ढोणकीनकडचा तिकडे बायपासला जातो, बीडवाले तिकडेच थांबतात. इकडच्या साईड शिवाजी रेड्डी माझे पार्टनर आहे, बद्रीनाथ गायके, जाधव सर आहेत, सगळे सोबतच काम करतो.
हो सर.
ज़्यादा साल हो गया वीडियो.
काय सांगा, या ठिकाणी जय कुबेर पार्क या भव्य दिव्य अशा प्लॉटिंगचं उद्घाटन आज झालेलं आहे. तर त्या निमित्तानं जे व्हिजिट देण्यासाठी जे लोक आलेले आहेत, आपण त्यांच्याशी त्यांना विचारून घेऊ की आज त्यांना काय वाटलेलं आहे याच्याबद्दल. सर, काय प्लॉट बघायला आला, काय वाटलं इथं?
येऊन छान वाटलं.
कसं म्हणजे रोड शहरापासून किती अंतरावर आहे?
रोड पासून जवळ आहे, शहरापासून पण जवळ आहे.
लोकेशन कसं वाटलं तुम्हाला?
लोकेशन पण छान आहे, त्यामुळेच बघण्यासाठी आलो.
छान आहे, लोकेशन पण छान आहे.
निसर्गरम्य वातावरण.
काय?
आणि सगळ्या सगळ्या फॅसिलिटीज आहे ज्या राहण्यासाठी लागतात त्या आहे.
अच्छा.
परत शाळा पण मुलांसाठी जवळ आहे. पुढं प्ले ग्राउंड ते सगळं, म्हणजे वृद्ध लोकांसाठी पण एरिया ठेवलेला आहे, गार्डन ते.
गार्डन वगैरे तयार करणार
पाहुणे रावणे जर असले तर पत्ता सांगायला एकदम कसं
एकदम
जवळ आहे, खूप जवळ आहे.
वाटतं?
जवळ आहे, म्हणजे रोड टच आहे ना, प्रॉब्लेमच येणार नाही काहीच.
अच्छा.
लोकेशन एकदम बेस्ट आहे आणि रिजनेबल पण आहे, म्हणजे कसं मध्यमवर्गीय पण घेऊ शकता अशा हिशोबाने आहे सर्व. सगळं व्यवस्थित आहे.
तुम्ही कुठून आले?
मी पिसा देऊन आलेली.
ना नाव
पिसाई तुम्ही.
हो, माझं स्वतःचं रो हाऊस आहे, हिला घ्यायचं आहे, भाची आहे माझी,
त्या हिशोबाने आलतो बघ.
अच्छा.
ना नाव काय आपलं?
तर मग आम्ही व्हिजिटसाठी आलेलो आहे.
मग बघून कसं म्हणजे घेण्याची
छान वाटलं,
माझं शारदा सुभाष धुरे.
इच्छा आहे का?
घेण्याची इच्छा आहे.
हा,
अच्छा.
हा, इन्व्हेस्टमेंटसाठी खूप छान.
छान आहे. हा.
हो, चालेल चालेल.
पार्कला आम्ही सर्व मित्र परिवारांनी भेट दिली. पहिल्यांदाच ही साईड डेव्हलप होत असताना याचं चित्र वेगळं होतं आणि आज साईड पूर्णपैकी परिपक्व झाल्यानंतर साईडचं कायापलट इथं या ठिकाणी झालेलं आहे आणि अत्यंत सुंदर असं हे नियोजन केल्यानंतर ह्या साईडमधील एक वैशिष्ट्य असं आहे की मध्यमवर्गीयांमध्ये मध्यमवर्गीय लोकांना परवडणारा आणि वाजवी दरात ह्या साईडचं हे प्लॉटिंगचं रेटचं नियोजन जय कुबेर पार्कनी इथे केलेलं आहे आणि त्यांना आनंद डेव्हलपर्स हा पूर्ण ग्रुप यांना पुढील वाटचालीत शुभेच्छा. आणि खूप सुंदर असा प्रकल्प निसर्ग शांती समृद्धी रेसिडेन्शियल NA 44 plot हे अत्यंत मध्यमवर्गीय आणि सर्वसामान्य लोकांना परवडणाऱ्याच्या हिशोबाने छान असा प्रकल्प इथं सुरुवात झालेली आहे. आणि पहिल्यांदाच गोपाळपूरमध्ये ही NA 44 जी साईड आहे गट नंबर 43 मधली, ही आम्ही याच्या अगोदरही बऱ्याच ओपनिंग इथे बघितल्या, पण ही ओपनिंग अशी आहे की पहिल्यांदाच अर्ध्याच्या निम्मे प्लॉट साईड सुरू होण्याच्या अगोदरच बुकिंग झालेली आहे बुवा. तर यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
लोकेशन कसं वाटलं सर तुम्हाला?
लोकेशन खूपच सुंदर आहे, दिशा पण खूप छान आहे, पूर्व पश्चिम आहे, नागरिकांना येऊन राहण्यासाठी अत्यंत लाभदायक भूमी आहे आणि पावनभूमी आहे.
रेटच्या बद्दल काय सांगाल असं म्हणजे काय ते?
रेटच्या बद्दल थोड्या वेळापूर्वी सांगितलं मी, अत्यंत मध्यमवर्गीयातून मध्यमवर्गीय लोक इथे येऊन इन्व्हेस्टमेंट करून आपलं राहणीमान सुरू करू शकता ॲज अ आजच्या दिवसापासून, असं बोलायला काही हरकत नाही राहत.
सगळं सांगितलं सरांनी.
रिंग रोड आहे ना, त्याचं पण मेन्शन करा. रिंग रोड आहे.
हा, रिंग रोड 200 फुटाचा रिंग रोड.
हा रिंग रोड पण 200 फुटाचा आहे. आणि जे कुबेरमध्ये प्लॉट घेण्यासाठी मी तर संभाजीनगरकरांना आव्हान करतोय की इथं तुम्ही प्लॉट अवश्य घ्यावं. इथं सर्व सुख सुविधा आहेत. इथं मला वाटतं 9 फुटाचा रोड, 9 मीटरचा, 9 मीटर 12 मीटरचा रोड आहे.
ओके.